नमस्कार सर्व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी. तर आता जो पाच महिन्याचा कार्यकाळ वाढलेला आहे, तर त्या पाच महिन्याच्या कार्यकाळासाठी ही नवीन note C M Y K P Y note नवीन जाहीर केलेली आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी. त्यासाठी त्यांनी उद्दिष्ट ठेवलेले आहेत की उमेदवारांनी उद्योजकाकडे प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षणाद्वारे रोजगार क्षम करणे, म्हणजेच तुम्हाला ज्या जिथं काम करताय तिथं तुम्ही एक प्रशिक्षण घेऊन तुम्ही स्वयंरोजगार क्षमता तुमच्यात विकसित झाली पाहिजे. त्यानंतर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत पाच हजार पाचशे कोटीची निधी सुद्धा उपलब्ध या ठिकाणी करून दिलेली आहे, त्याची सुद्धा तरतूद या ठिकाणी झालेली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचं योजनेचं जे स्वरूप आहे ते विविध उद्योजक आणि त्यांच्या उद्योजकासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ हे या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या प्रशिक्षणार्थ्यांच्या मदतीनं प्रशिक्षणार्थी उपलब्ध करून देणार आहे. म्हणूनच जास्तीत जास्त म्हणजे government, semi government, mini government, private अशा सगळ्या सेक्टरमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचे प्रशिक्षणार्थी जॉईन झालेले आहेत. जे पण काही कंपन्या आहेत, उद्योजक आहेत, ते इथं अप्लाय करून त्यांना जेवढ्या वॅकन्सी पाहिजे, जेवढे मनुष्यबळ पाहिजे ते सांगतील आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून ते मनुष्यबळ उपलब्ध करू शकतात. अशी ही तरतूद या योजनेची केलेली आहे. याची सर्वस्व अंमलबजावणी कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभाग, महाराष्ट्र शासनाचं जे तुमच्या राज्य आहे महाराष्ट्र राज्य, त्याचा कौशल्य विकास विभागच याचं सर्व काम बघणार आहे. तुमचं मानधनाचं असेल, तुमच्या अडचणी असेल, तुमचे कागदपत्र असेल, तुमच्या परत जॉईनिंग असेल, अशा सगळ्या गोष्टींची अंमलबजावणी कौशल्य विकास विभागच म्हणजे स्किल डेव्हलपमेंट ऑफिसच करणार आहेत. याची सगळ्यांनी नीट लक्षपूर्वक नोंद घ्यावी. बघा, योजनेच्या ठळक वैशिष्ट्य काय आहे याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये तीन स्टेप दिलेले आहेत त्यांनी. बारावी, I T I आणि पदवी आणि पदवी उत्तर अशी शैक्षणिक पात्रता ठेवलेली आहे. बघा, आता ज्यांची बारावी झालेली आहे त्या प्रशिक्षणार्थ्यांना सहा हजार रुपये, I T I झाले असेल तर आठ आणि I T I पुढील म्हणजे पदविका किंवा पदव्युत्तर जर शैक्षणिक पात्रता असेल तर दहा हजार रुपये अशी याची ही पात्रता ठेवलेली आहे. आणि इच्छुक उमेदवाराची नोंद ही रोजगार महास्वयं गव्हर्नमेंट डॉट इन या वेबसाईट सुद्धा दिलेली आहे. या वेबसाईटच्या माध्यमातून ऑनलाईन नोंद होणं आवश्यक आहे. ज्यांच्याही ऑनलाईन नोंद झालेली आहे त्यांना त्या क्षेत्रामध्ये, विविध क्षेत्रामध्ये स्टेपेंड उद्योजक निर्माण करण्यासाठी मनुष्यबळाची आवश्यकता भासण्यासाठी या ठिकाणी ही योजना राबवण्यात येणार आहे. सुमारे दहा लाख प्रशिक्षणार्थ्यांना संधी प्रत्यक्ष आर्थिक वर्षासाठी ही योजना राबवल्या जाणार आहे. आता या योजना अकरा महिन्यासाठी या प्रशिक्षणार्थ्यांसाठी होती, पण येणारे पुढील वर्षासाठी जेही या प्रशिक्षणार्थी झाल्यानंतर नवीन जे प्रशिक्षणार्थी असेल त्यांच्यासाठी सहा महिन्याकरिताच ही कालावधीमध्ये हे प्रशिक्षण राहणार आहेत आणि त्यांचं जे विद्यावेतन आहे ते त्यांना डायरेक्ट डीबीटी द्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तुम्ही इथं बघू शकता बघा, लाभार्थ्याच्या थेट बँकेमध्ये डीबीटी द्वारे तुमची आधारला जीही बँक लिंक असेल त्यांच्या आधारद्वारे त्यांच्या बँकमध्ये त्यांचं हे जे मानधन ते जमा होणार आहे. यामध्ये आता जे पाच महिने वाढून भेटलेले आहे त्यामध्ये सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे. त्यानंतरच त्यांच्या खात्यामध्ये थेट डीबीटी द्वारे पैसे पडणार आहेत. बघा, याच्यामध्ये आस्थापनेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला E S I, P F, G S T certificate असं कुठल्याही आधारची नोंद केलेली असावी. याच्यामध्ये वेगवेगळ्या पात्रता सुद्धा ठेवलेल्या आहे त्यांनी. बघा उमेदवाराच्या त्याच्यामध्ये उमेदवाराचं वय अठरा ते पस्तीस वय वयोगटात तो उमेदवार पाहिजे. त्याच्यानंतर त्याची शैक्षणिक पात्रता आपण पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे बारावी pass, I T I pass, पदवी पदवीधर आशियामध्ये तो बसलेला पाहिजे. त्याच्यानंतर उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजे, तो हा अर्ज करू शकतो. त्याच्यानंतर उमेदवाराचा आधार नोंदणी असावी, म्हणजे आधार कार्ड आजकाल सगळ्यांकडेच आहेत. बँक खातं आधारला संलग्न पाहिजे, म्हणजे आधार सीड पाहिजे. आधार सीडिंगची प्रोसेस तुम्हाला माहित असेल, आधारला बँक लिंक पाहिजे. त्याच्यानंतर जे रोजगार महास्वयं गव्हर्नमेंट डॉट इन आहे या वेबसाईटवर त्याची रजिस्ट्रेशन म्हणजे नोंदणी झालेली असली पाहिजे त्या उमेदवाराची. त्यानंतर त्याला या शैक्षणिक पात्रतेनुसार बारावी वाल्याला सहा हजार रुपये, I T I पदविकाला आठ हजार रुपये, पदविका म्हणजे इथंच डीएड बीएड डीएड ज्यांचं झालेलं आहे त्यांना पदविका म्हणतात, त्यांची आठ हजार रुपये त्यांचं मानधन असेल. त्याच्यानंतर पदवीधर, कोणतीही पदवी तुमच्याकडे असेल किंवा पदवी उत्तर म्हणजे हाय एज्युकेशन त्यांच्याकडे असेल तर त्यांना दहा हजार रुपये मानधन तुम्हाला भेटणार आहे. आता याची जर अजून तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर कौशल्य विकास विभागानं तुम्हाला इथं संपर्क क्रमांक सुद्धा दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला अशी काही अडचण आहे जी कुठेही सॉल्व्ह होत नाहीये तर ती अडचण सोडवण्यासाठी तुम्ही एक आठ शून्य शून्य एक दोन शून्य आठ शून्य चार शून्य या टोल फ्री नंबरवर कॉल करून सुद्धा तुम्ही कौशल्य विकास विभागाचं जे तुमच्या जिल्ह्याचं ऑफिस आहे त्या जिल्ह्याच्या ऑफिसला कॉल ट्रान्सफर करून तुम्ही त्यांच्यासोबतही तुमचा प्रश्न मांडू शकतात. तुमचा मानधनाविषयी असेल प्रश्न, तुमचा वाढीव जो कार्यकाळ आहे पाच महिने त्या संदर्भात असेल, हे सगळ्या गोष्टींची तिथं तुम्ही त्यांच्यासोबत संपर्क करून चर्चा करू शकतात.
आता बघा, हे कौशल्य विकास रोजगार विभागानं ही प्रपत्र जाहीर केलेलं आहे. तर यानुसारच इथून पुढं जेही काही सूचना असेल, ज्याही काय असेल, तर हे प्रपत्र, हे नोट मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणासाठी होती. तर या आर्थिक तरतूद सुद्धा पाच हजार पाचशे कोटीची निधी सुद्धा उपलब्ध करून दिलेली होती. तर आता ज्याही प्रशिक्षणा त्यांना वाटत आहे की आमचं प्रशिक्षणाचा कार्यकाळ संपत आलेला आहे किंवा आमचा जो सहा महिन्याचा संपलेला आहे पण आमचं काही महिन्याचं मानधन जमा झालेलं नाहीये, तर त्यासाठी जो निधी आहे उपलब्ध करून देतात, तर तो अजून निधी उपलब्ध झालेला नाही. जसा निधी उपलब्ध होईल तसं तुमच्या अकाउंटमध्ये तुमचं राहिलेलं मानधन जमा होणार आहे. अजून काही जर तुम्हाला अडचणी माहिती लागत असेल तर तुम्ही कमेंट करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.